बघू शकता आज आमच्या इथे ना पाऊस यायला लागलाय, मोठा पडतोय. 2-4 दिवस पाऊसच नव्हता आणि आज पाऊस पडतोय इथं बारीक बारीक. <clears throat> तर मोठा आला होता. त्या डबक्यातलं पाणी पण आटकलं. त्या डबक्यात खूप पाणी होतं. इथं पाठीमागे डबकं दिसतं ना, त्याच्यात पण पाणी भरपूर आहे त्याच्यात. कसं हिरवं दिसतं बघा. इथं हे हॉटेलचं काम चालू आहे पाठीमागे. कसं हिरवं छान वाटतंय बघा, बघू शकता तुम्ही. आणि ते समोर मोठ्या बिल्डिंग दिसतात ना, तिथे मोठे हे त्या अभिलाषा आहेत. अभिलाषा आहे, अभिलाषा 1, हे अभिलाषा 2, ह्या साईडला आहे अभिलाषा 3. तेव्हा त्याचं टावरचं काम वरती दिसतंय ते 3, असे 3 आहेत. खूप मोठे कंस्ट्रक्शन आहे ते. रस्त्याला पाऊस कसा पडतो, डबक्यातलं पाणी आटलं, ते भरलं की मग आमच्या जरा बोरला पाणी येतं. येतोय जातोय पाऊस सारखा, येतोय जातोय, तर मोठा पण येत नाही. या साईडला ना गाड्यांचं पार्किंग आहे. माझ्या इथं ना हे बोकरणीचं झाड आहे ना, चिमणीनं घरटं केलं आहे. तुम्हाला दावते मी. हे पहा, हे झाड आहे ना बोकरणीचं, किती छान फुलं आलं त्याला. या साईडला फुलं आलं आहे बघू शकता, निळं निळं फुल, व्हाईट पण आहे निळं पण आहे. आणि ना त्याच्या इथं ना मग हे चिमणीनं घरटं केलं आणि त्याच्यामध्ये 2 अंडी दिलेत तिने. गमल्यात कसं छान आले. या साईडला मनी प्लांट आहे माझं, खूपच छान आलं आहे तो पण. आणि ना हे तुळशीचं रोप आहे, खूपच छान आले ते पण. आणि त्या प्लेटमध्ये ना चिमणीसाठी मी तांदूळ ठेवले, ते चिमण्या येऊन खातात. आणि इथे गमल्यात वाटी ठेवली ना, त्याच्यात पाणी ओतले, चिमणी पाणी येऊन पिते त्याच्यात. आणि हे तांदूळ ठेवले तिला खायसाठी. दिसत आहेत का? तर किती छान वाटते आमच्या इथला नजारा बघा. पावसाळ्यात हिरवं हिरवंगार एकदम घरातून दिसतंय हे बघा. हे कसं झाड एकदम छान दिसते गुलाबाचं. हे साईडला मनी प्लांट, बोकरं. तर माझ्या घरातून हिरवागार निसर्ग कसा वाटतो, दिसतोय ते सांगा नक्की कमेंट करून. बाय.